नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बेसन ढोकळा बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीत आणि घरगुती साहित्यात बनवणार आहोत. एकदम सॉफ्ट, स्पंजी आणि मऊ लुसलुशीत ढोकळा कुकरमध्ये बनवणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. बॅटर तयार करायच्या अगोदर आपण पहिलं कुकर गरम करायला ठेवायचं, असं स्टँड ठेवायचं जेणेकरून आपला जो कुकरचा डब्बा आहे तो पाण्यात बुडणार नाही. असं स्टँड, उंच स्टँड ठेवून घ्यायचं आणि पाणी टाकून कुकर गरम करायला ठेवूया. कुकरच्या डब्याला आता तेल लावून घेऊया. सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं. हे बॅटर बनवायच्या अगोदरच ही तयारी करून ठेवायची. तेल वगैरे लावून ठेवायचं डब्याला, सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं. आता आपण बॅटर बनवून घेऊया. दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ हलक्या हाताने नाही भरायचं, जरा व्यवस्थित भरून घ्यायचं. अर्धा टेबलस्पून मीठ घालायचं, दोन टेबलस्पून साखर घालायची, चिमूटभर हळद घालायची, जास्त घालायची नाही ढोकळ्यामध्ये हळद. एक पूर्ण लिंबाचा रस घालायचा, थोडासा हिंग घालायचा, दोन मिरच्या घालूया हिरवी, टेस्ट छान येते ढोकळ्याला, तर दोन हिरव्या मिरच्या घालायच्या. आता आपण पाणी घालून घेऊया. तर मी ह्या वाटीने दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर एक वाटी पाणी घालणार आहोत. आता आपण मिक्सरला फिरून घेऊया छान मिक्स होईपर्यंत. हे बघा, मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, बॅटर सगळं तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे बॅटर करून घ्यायचं. दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल घातल्यानंतर आपण छान मिक्स करून घेऊया. तेल घातल्याने ढोकळा आपला मऊ लुसलुसीत छान स्पंजी होतो. तर दोन चमचे तेल घालून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये एक पॅकेट इनो घालणार आहोत. पूर्ण घालून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. लगेचच छान मिक्स करून घ्यायचं. बॅटर बघा आपलं छान फुगलेलं आहे, हलकं झालेलं आहे. असं एक तीन मिनिटे छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आपण याला ढोकळ्याला वाफायला ठेवणार आहोत. वेळ बिलकुल वाया घालवायचा नाही. इनो घातल्यानंतर लगेच ही प्रोसिजर करायची. ढोकळा आपला छान फुलतो. ते आपण कुकरमध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे, छान उकळी येऊ द्यायची पूर्ण. आणि आता आपण हे डब्बा टॅप करून घेणार आहोत. एक दोन वेळा याच्यातले बबल्स निघून जातात, असा टॅप करून घ्यायचा. आणि आता आपण याला वीस मिनिटे वाफवून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर. आता आपण कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि वीस मिनिटं ढोकळा आपण वाफवून घेणार आहोत.
वीस मिनिटं झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि चेक करूया ढोकळा झाला आहे की नाही. तर हे बघा, ढोकळा मस्त फुललेला आहे. तर चाकूने आपण चेक करूया आतमध्ये झाला की नाही. हे बघा, तर हे बघा दोन्ही बाजूने ढोकळा एकदम छान आपला वाफून झालेला आहे. आता आपण हा थंड होऊ देऊ आणि एका साईडला ढोकळ्यावर टाकण्यासाठी आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. तर एकीकडे मी कढाई गरम करायला ठेवली आहे. तेल टाकून घ्यायचं थोडंसं. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकून घेऊया. अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरं घालायचं, जिरं पण चांगलं तडतडू द्यायचं. मग तीन ते चार हिरव्या मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे, त्या पण चांगल्या फ्राय करून घ्यायच्या तेलात. कढीपत्ता घालायचा, तेलात चांगलं तडतडू द्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत. दोन चमचे साखर घालणार आहोत. असं तिखट गोड आंबट असा आपला खमंग ढोकळा तयार होतो. तर दोन चमचे साखर घालायची. याला छान उकळी काढून घ्यायची, साखर वितळू द्यायची, मिरचीचा फ्लेवर येऊ द्यायचा चांगला. तर ते तीन ते चार मिनिटं आपण याला उकळी काढून घेऊया. आपण चार मिनिटं याला उकळून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. ही फोडणी थंड होऊ द्यायची, ढोकळा पण थंड होऊ द्यायचा आणि मग आपण त्याच्यावर टाकूया. ढोकळा थंड झालेला आहे. आता आपण त्याच्या कडा सोडून घेणार आहोत. असं सुरीच्या साहाय्याने असं गोल फिरवून घ्यायचं सर्व बाजूने, असं अशी प्लेट ठेवून मग आपण त्याला आपला स्पंजी सॉफ्ट बघा एकदम सॉफ्ट तयार झालेला आहे. आपण आता याच्यावर फोडणी घालून घेणार आहोत. ढोकळा कट करून घेऊया पीसेसमध्ये छान आणि मग त्याच्यावर आपण हे बघा, तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही ढोकळा कट करून घ्यायचा छान, छोटे मीडियम साईजमध्ये.
चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची थोडीशी, थोडंसं किसलेलं खोबरं पण टाकू शकता तुम्ही. आणि आता आपण ते फोडणी केलेले पाणी घालून घेऊया. हे असंच थोडं थोडं सर्व बाजूने ढोकळ्यावर टाकून घ्यायचं. ढोकळा आपला छान टेस्टी, गोड, आंबट, तिखट टेस्ट लागते मस्त. हे बघा, इथं आपला खमंग मऊ लुसलुशीत स्पंजी ढो बेसन ढोकळा तयार झालेला आहे. हे बघा किती स्पंजी आणि छान बनलेला आहे ढोकळा. हे बघा, स्पंजी बनलेला आहे. बघा, एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवू शकता. हे बघा, रवा, तांदूळ कुठलाही याचा कुठलाही वापर मी केलेला नाही, फक्त बेसन पिठापासून हा ढोकळा बनवला आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.